जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज जर आपला अप्रुव्हल झाला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर आपल्याला 17 ऑगस्टच्या अगोदर बँकेला कोणती गोष्ट लिंक करायची काय नाही या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण देणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, 17 ऑगस्टपर्यंत आपल्या खात्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. त्यासाठी आपले वितरण आपल्या आधारद्वारे करण्यात येणार आहे. तर आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे चेक करायचे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आपल्या बँकेला आधार नंबर लिंक नसेल तर आपल्याला पैसे येणार नाहीत. तर त्यासाठी आपण लवकरच बँकेला जाऊन आधार नंबर लिंक करून घ्या, असेल तर करण्याची गरज नाही. तर बँकेला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे पाहायचे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती A to Z live पद्धतीने सांगितलेली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला सुरुवात करूया. चला,
सर्वप्रथम आपल्याला मोबाईलचे किंवा कम्प्युटरचे गुगलवर UIDAI असे सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला पहिली साईट ओपन दिसेल, तर माय आधारवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे 3 फोटो दिसत आहेत, तर याला स्क्रॉल करा. स्क्रॉल केल्याच्या नंतर काही वेळाने किंवा बाजूला बटन दिसते त्यावर क्लिक करून एक फोटो येते, माय आधार या लिंकवर क्लिक करा मित्रांनो. केल्याच्या नंतर आपल्याला खाली डॉक्युमेंट अपडेट, आधार डाउनलोड अशा प्रकारे दाखवेल. खाली अजून एक ऑप्शन दाखवेल की बँक सीडिंग स्टेटस, यावर आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम आधार नंबर खाली टाकून घ्यायचा आणि खाली कॅप्चर कोड टाकून आपल्याला मोबाईलवर येणारा OTP टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला समोर अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्ड दिसल्याच्या नंतर आपल्याला खाली आधार सीडिंग स्टेटस हे ऑप्शन दिसत आहे, तर त्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला बाजूला आपले आधार खालून वरून दाखवेल, ब्लर केलेले आहे मित्रांनो. आणि congratulation your Aadhaar bank mapping has been done अशा प्रकारे दाखवेल. आता SBI बँकेला येथे आधार नंबर लिंक दाखवत आहे. तर अशा प्रकारे जर आपले अकाउंट नंबर ॲक्टिव्ह असेल
अशा प्रकारे बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दाखवत असेल तर मित्रांनो आपल्याला घाबरून जायची गरज नाही. तर मित्रांनो आपल्या बँकेला आधार नंबर लिंक आहे अशा प्रकारे ॲक्टिव्ह दाखवले तर, जर ॲक्टिव्ह दाखवले नाही तर आपण लगेच आपल्या बँकेला जा आणि आधार नंबर लिंक करून घ्या मित्रांनो. अशाच माहितीसाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.